हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी रोजच्याच जेवणातील साधी सोपी पटकन होणारी परंतु अतिशय पौष्टिक अशी थाळी बनवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी डाळ भात बनवण्यासाठी कोलम तांदूळ आणि तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये पाणी घालून घेतले. तांदळामध्ये चवीपुरतं मीठ आणि डाळीमध्ये हिंग आणि हळद घालून पाच ते सहा शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचं आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालत घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला थोड्याशा पुऱ्यासुद्धा करायच्या आहे, त्यामुळे पीठ घट्ट मळायचं आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत आणि इथे मी वाटाणा अगोदरच वाफवून घेतलेला आहे. त्यामध्ये एक बटाटा घालायचा आहे. त्यासाठी बटाटा बारीक कट करून थोडा वेळ पाण्यामध्ये बुडवून ठेवायचा, म्हणजे बटाटा काळा पडत नाही. भाजी बनवण्यासाठी इथे मी एक टोमॅटो, एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. मोठ्या आकाराच्या पाच लसणाच्या पाकळ्या, अद्रक, भरपूर असं ओलं खोबरं, एकच हिरवी मिरची, तीन ते चार कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एकदम बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण तयार आहे आणि जितकं बारीक वाटता येईल तितकं बारीक हे वाटण वाटून घ्यायचं. इथे कोरड्या मसाल्यांमध्ये अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर आणि स्पेशल असा गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, थोडीशी हळद आणि फोडणीसाठी राई जिरं. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल छान तापलं की त्यामध्ये राई जिरं घालायचं. राई जिरा छान तडतडलं पाहिजे, त्यानंतरच यामध्ये घालायचा आहे थोडासा कढीपत्ता. आपण कढीपत्ता वाटणामध्ये सुद्धा घातलेला आहे. बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. या भाजीसाठी कांदा बारीक कट करायचा आहे, खूप मोठा नाही. आणि एकसारखं हलवत हा कांदा लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. कांद्यातील पाणी पूर्ण गेलं पाहिजे आणि कांदा बारीक झाला पाहिजे परतून. तुम्ही बघू शकता कांदा एकदम छान परतलेला आहे. आता यामध्ये कट केलेला एक मोठा टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो पूर्ण गळेपर्यंत चांगला शिजून घ्यायचा आहे, चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो एकदम व्यवस्थित शिजलेला आहे, एकदम मऊसूद झालेला आहे. आता यामध्ये कोरडे मसाले घालून एखादा मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. एक मिनिट मसाला व्यवस्थित तेलामध्ये परतून झाला की यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि मसाला एकदम छान परतलेला आहे. आता यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. मी थोडंसं वाटण तसंच ठेवलेलं आहे, कारण भाजी आपल्याला खूप घट्टही करायची नाही किंवा खूप पातळही करायची नाही. आणि ही भाजी फक्त दोन ते तीनच व्यक्तींसाठी मी इथे बनवत आहे. आता यामध्ये कट केलेले बटाटे घालून घ्यायचे आहे. या बटाट्याच्या फोडी मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत आणि मंद गॅसवर झाकण ठेवून वाफवून घ्यायच्या आहेत. मध्ये एकदा चेक करायचा आहे, मसाला तळाला अजिबात लागू द्यायचा नाही, त्यामुळे मध्ये मध्ये चेक करायचं. इथे आपल्या बटाट्याच्या फोडी शिजत आलेल्या आहे, मात्र खूप शिजवायच्या नाही, कारण आपल्याला वाटाण्यासोबत सुद्धा त्या थोडा वेळ उकळून घ्यायच्या आहेत, त्यामुळे त्या पुन्हा शिजणारच आहे. आता यामध्ये अजून थोडंसं पाणी घालायचं आहे. मीठ मी टोमॅटो शिजवत असतानाच घातलं होतं, पण दाखवायचं राहिलं. आता मंद गॅस करून आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिट चांगली भाजी उकळून घ्यायची. भाजी उकळते आहे तोपर्यंत इथे मी तोंडली घेतलेले आहेत स्वच्छ धुवून पुसून आणि तीनच कोवळ्या हिरव्या मिरच्या आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. फक्त हिरवी मिरची, लसूण आणि राई जिऱ्याच्या फोडणीवर चविष्ट अशी ही तोंडलीची भाजी तयार होते. आणि रोजच्या जेवणामध्ये दोन भाज्या बनवायच्या असतील तर एक भाजी चमचमीत मसालेदार असेल तर दुसरी भाजी नेहमी साधी सोपी आणि कमी तिखट बनवायची. इथे आपली वाटाणा बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा पुरीसोबत खूप छान लागते आणि खूप छान अशी ही आपली वाटाण्या बटाट्याची भाजी झालेली आहे. आणि आता तोंडलीची भाजी बनवायला घ्यायची. कढईमध्ये तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई जिरं घालायचं आणि हिरवी मिरची, लसणाचं वाटण घालून घ्यायचं आहे. अगदी थोडीशीच हळद यामध्ये घालायची आहे आणि मंद गॅसवर हिरवी मिरची आणि लसूण परतून घ्यायचं. लगेचच यामध्ये भाजीसाठी चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि तोंडली घालून घ्यायची. मी इथे गोल आकारात तोंडली कट करून घेतलेल्या होत्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तोंडली कट करून घेऊ शकता. आणि थोडा वेळ असंच परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि त्यानंतर मंद गॅसवर झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि ही भाजी गळेपर्यंत शिजवायची नाही, थोडीशी कुरकुरीत राहिली पाहिजे इतपतच शिजवायची आहे. मात्र मध्ये एकदा खालीवर करायची म्हणजे व्यवस्थित शिजली जाते. इथे आपली तोंडलीची भाजी व्यवस्थित शिजलेली आहे, खूप शिजवायची नाही. तुम्ही हवं तर यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट किंवा ओलं खोबरंसुद्धा घालू शकता. मी नंतर यामध्ये थोडंसं ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे जे माझ्याकडे होतं. कमीत कमी साहित्यामध्ये झटपट होणारी ही भाजी तुम्ही डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता.
आता गोड पदार्थामध्ये मी गुळाचा शिरा बनवणार आहे, त्यासाठी साजूक तूप घालून घेतले. त्यामध्ये अर्धी वाटी जाडा रवा घालून घेतलेला आहे आणि एकसारखा हलवत हा रवा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खमंग भाजलेल्या रव्याचा गूळ घालून केलेला शिरा खूप छान लागतो. रवा चांगला परतत आला की यामध्ये पाच काजू आणि पाच बदाम मी कुटून ठेवलेले आहेत, यामध्ये घालून घ्यायचे आणि ते सुद्धा परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये रवा किंवा शिरा लुसलुशीत होईल इतपत उकळीचं पाणी घालून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करायचं आहे. जितका रवा घेतलेला असेल तितकाच इथे मी गूळ घेतलेला आहे आणि गूळ किसूनच घ्यायचा, म्हणजे लगेचच तो विरघळला जातो. शिऱ्याची अजून चव वाढवण्यासाठी यामध्ये सुंठपूड आणि वेलचीपूड घालून घ्यायची. गुळाच्या पदार्थामध्ये सुंठपूड आणि वेलचीपूड एकत्रित खूप छान लागते आणि चिमूटभर मीठसुद्धा घालायचं आहे आणि मंद गॅस करून झाकण ठेवून शिरा शिजवून घ्यायचा आहे. इथे आपला मऊ लुसलुशीत चविष्ट असा शिरा तयार झालेला आहे आणि खूप छान झालेला आहे. शिऱ्याला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. फक्त हा शिरा बनवताना रवा घेताना थोडा जाडा रवा घ्यायचा. आजच्या जेवणाच्या थाळीमध्ये मी इथे गोड गुळाचा शिरा घेतलेला आहे, भात, एकदम साधी सोपी चविष्ट अशी तोंडलीची भाजी, मसालेदार चमचमीत वाटाणा बटाट्याची भाजी, सोबतच उडदाचा पापडसुद्धा तळून घेतलेला आहे. आणि आज संकष्टी चतुर्थी होती म्हणून मी पुऱ्या बनवून घेतलेल्या होत्या आणि ज्यांना पुऱ्या नको होत्या त्यांच्यासाठी मी इथे दोन ते तीन चपातीसुद्धा बनवून घेतलेली होती. डाळ मी फक्त घोटून घेतलेली आहे, त्याला फोडणी दिलेली नाही कारण आपण भाजी तर बनवलेलीच आहे. त्यावर थोडंसं साजूक तूप घालून घ्यायचं. एकदम साधी सोपी आजची ही थाळी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.